सुपायेथे श्रद्धा प्रमोद घोलप हिचा संशयित मृत्यू हा आत्महत्येचा नाही तर खुनाचा प्रकार, परिवाराचा आरोप. SP कार्यालयावर आमरण उपोषण, आरोपीवर कारवाईची नागरिकांची मागणी. अहिल्यानगर प्रतिनिधी. सुपा तालुका पारनेर येथे 6 सप्टेंबर 2025 रोजी घडलेल्या श्रद्धा प्रमोद घोलप यांच्या मृत्यू प्रकरणाला मोठे वळण आले असून हा मृत्यू घातपात नसून प्रत्यक्ष खून असल्याचा गंभीर आरोप मृत महिलेच्या कुटुंबियांनी केला आहे. 3 महिने उलटूनही आरोपीवर कोणतीही फौजदारी कारवाई न झाल्याने परिवाराच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालयावर आमरण उपोषण सुरू करण्यात आले. विवाहानंतर सुरू झाला छळ, कुटुंबाचा आरोप. श्रद्धा प्रमोद घोलप हिचा विवाह 26 एप्रिल 2020 रोजी रायतळे तालुका पारनेर येथे प्रमोद सुदाम घोलप यांच्यासोबत झाला. विवाहानंतर सुरुवातीला काही महिन्यात संसार व्यवस्थित चालत असला तरी नंतर श्रद्धावर शारीरिक आणि मानसिक छळाचा सिलसिला सुरू झाला, असा कुटुंबियांनी आरोप केला. कुटुंबियाच्या म्हणण्यानुसार आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: प्रमोद सुदाम घोलप पती, सुदाम घोलप सासरे, संगीता सुदाम घोलप सासू, विनोद सुदाम घोलप दीर, दिव्या विनोद घोलप जाऊ, सोनाली मेहेर ननंद.
आज भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन या संघटनेतर्फे या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. पारनेर तालुक्यातील रायतळे या ठिकाणी श्रद्धा नावाच्या मुलीचा तिच्या पतीने ओढणीने गळावर खून केलेला आहे असं यांच्या आईवडिलांचं म्हणणं आहे. गेले अनेक दिवस हे आई वडील सुपा पोलीस स्टेशन या ठिकाणी चक्करा मारत आहेत, FIR दाखल व्हावी, गुन्हा नोंदवावा, परंतु त्या ठिकाणच्या ज्या PI Jyoti Gadkari या गुन्हा नोंदवून घेत नाहीत. त्यामुळे यांच्या आई वडिलांनी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, SP कार्यालय असेल, यांना सुद्धा या ठिकाणी निवेदनं दिलेली आहेत. गेली 2 महिने हे लोक फिरत आहेत, परंतु यांची कुठल्याही प्रकारची दखल सुपा पोलीस असेल किंवा अहिल्यानगर पोलीस स्टेशनला घेतली जात नाही. त्यामुळे हे उपोषण या ठिकाणी सुरू आहे. आणि माननीय तो जो ज्याने म्हणजे जावयाने यांच्या ज्याने खून केलेला आहे त्याच्यावर 302 कलम अंतर्गत खुनाचा आरोप त्या ठिकाणी दाखल व्हावा आणि त्याला ताबडतोब अटक व्हावी अशी या दाम्पत्याची मागणी आहे.
काय नेमकं
तर त्या मुलीचे आई वडील देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे नातेवाईक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत आणि यांची हीच मागणी आहे की त्या आरोपीवरती ताबडतोब 302 कलम अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा.
जय भीम, जय संविधान. मी रघुनाथ आंबेडकर, जन एकारोग्य राखो सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संघटनेचा प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून माननीय भाऊसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. आज येथे भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अरुणराव आंधळे पाटील यांनी जे आंदोलन पुकारलं आहे, त्याला आमच्या संघटनेने जाहीर पाठिंबा आहे. आमच्या पारनेर तालुक्यातील श्रद्धा घोलप या कन्येवर, दिवंगत कन्येवर अन्याय झालेला आहे, तिचा खून झालेला आहे, अशी त्यांच्या नातेवाईकाची मागणी आहे. आणि अद्यापर्यंत ज्योती गडकरी मॅडम, पोलीस निरीक्षक सुपा यांनी साधी FIR दाखल करून घेतली नाही. भविष्यात काय होईल ते होईल, पण आज FIR दाखल करून घेण्याला काय अडचण आहे? हे कायद्याचं राज्य आहे की नाही, असा आज प्रश्न निर्माण झालेला आहे. माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच पोलीस अधीक्षक साहेब सोमनाथ घारगे साहेब यांनी त्वरित तिथे लक्ष केंद्रित करावे आणि या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा. अन्यथा हे लोक प्रचंड चिडलेले आहेत, हे ते रास्ता रोको आंदोलन करू शकतात, अशी मी त्यांना जाहीर आवाहन करत आहे.
आज आपण येथे सुपा येथील घडलेली घटना, श्रद्धा प्रमोद घोलप एक निरागस आणि एक पत्नीची हत्या व आईची हत्या अपघात नसून एक खून आहे हा. आणि या खुनामागचं एकच नाव आहे प्रमोद घोलप. प्रमोद घोलप याने 3 वर्षाचा मुलगा असून विचार केला नाही की आई काय असते व आई सगळं देणारी आई असते. आज त्या मुलाला आयुष्यभरासाठी आई नाही ठेवली. त्यांनी डायरेक्ट छळ करून, मानसिक छळ, शारीरिक छळ करून व डायरेक्ट फाशी देऊन संपवले. आणि या खुनामागचे नाव आहे प्रमोद घोलप. पोलीस कशासाठी आहे? स्त्रियांना न्याय देण्यासाठी. आज अख्ख्या महाराष्ट्रभरात स्त्रियांवर अत्याचार चाललाय व खून, हे सगळे पोलीस काय झोपलेत का? सुपा येथील केस करून 13 झाल्यानंतर केस होत होती तिथं, तरी तिथं PSI स्त्री असून महिला आहे तिथली PSI स्त्री, तरी तिने केस नोंदवून नाही घेतली का? स्त्रियांवर अत्याचार बंद झाला पाहिजे ना? का स्त्रियांवर अत्याचार चालू राहायला पाहिजे? न्याय व्यवस्था कशासाठी आहे? न्याय द्यायला आहे. मग आपल्या जनतेला सांगतात तुम्ही कायदा हातात घेऊ नका, मग आमच्या हातात कायदा द्या. तुम्ही कायदा का नाही घ्यायचा? पोलीस कशासाठी आहे? न्याय देण्यासाठी. पोलीस न्याय देत नाही तर जनता कायदा हातात घेणारच. आज 2 महिने होता, तिसरा महिना होईल की न्याय भेटला नाही तिला अजून. का न्याय भेटत नाही? न्याय व्यवस्था गप्प आहे, पोलीस गप्प आहेत. आज DSP ऑफिसला पत्र देऊन सुद्धा त्यांनी काही त्याला अटक केली नाही. गुन्हेगार आज मोकाट फिरत आहे. का मोकाट फिरत आहे? स्त्रियांवर अत्याचार कधी बंद होणार मग? तर प्रमोद घोलप याला जास्तीत जास्त शिक्षा होऊन, जशी श्रद्धा प्रमोद घोलप हिला फाशी देऊन संपवले, तसंच प्रमोद घोलप याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा होऊन त्यालाही जशी फाशी त्यांनी दिली तशी त्याला व्हावी. आणि हीच पोलिसांना, न्यायव्यवस्थेला विनंती आहे की तिला न्याय मिळवून दिला पाहिजे आणि नाही दिला तर आम्ही इथून उठणार नाही, गप्प बसणार नाही. श्रद्धा आज आपल्यात नाही, पण आम्ही तिचा आवाज बनून उभा राहणार की तिला न्याय भेटला पाहिजे. आणि न्याय व्यवस्था सांगते, न्याय नाही दिला तर आम्ही जग काय न्याय कायदा हातात घेऊन त्याला जे काय ते आम्ही करू.